राज्य चाललंय का? त्या पद्धतीची त्याची हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर चार्जशीटमध्ये बघितलं, 10 दिवसामध्ये त्याचे फोटो व्हायरल झाले. अरे, जो व्यक्ती सांगत होता, अरे बाबा, मला माझ्या माय, माझे बायको, माझी बहीण, माझी मुलगी, माझा मुलगा याच्याकरता मला जिवंत राहू द्या, तरी देखील त्या मारेकऱ्यांना लाज नाही वाटली. आणि त्यांना आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणी जर मरत असेल तर त्याला वरून पाणी टाकतात. पण जिवंतपणे जर कोणाची काही इच्छा अधुरी असेल तर ती आपल्या या ठिकाणी पूर्ण केली जाते. परंतु त्याची अशी इच्छा होती की त्याला शेवटचा अमृताचा थेंब म्हणजे पाणी मिळावं आणि पाणी न मिळता त्याच्या तोंडामध्ये लघु प्राशन त्या ठिकाणी करण्यात आली. इतका निर्दयी घटना ही समाजामध्ये त्या ठिकाणी मिळाली. पूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. भावाने बहीण गमवली, एका बहिणीने बाप गमवला. भविष्यात अशा घटना नाही झाल्या पाहिजे म्हणून आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे. आज जर न्यायालयाने जर यांना शिक्षा नाही दिली, प्रशासनाने नाही दिली, तर धर्मवीर फाउंडेशन सज्ज यांच्या पाठीमागे उभं राहून त्या आरोपीला शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द मी या सर्वांच्या तुमच्या त्या ठिकाणी देतो. आणि इथून पुढे बुलढाणेकरांचे सर्व आई वडील आणि मंडळी आज विचार करतात की आपली मुलगी रात्रीची घराच्या बाहेर पाठवावी की नाही पाठवावी. वाढणारी छेडखानी, दिवसेंदिवस होणारे प्रकार, मुलीवर होणारे अत्याचार, या सगळ्यामुळे मी स्पेशल महिलांकरता एक हेल्पलाईन नंबर त्या ठिकाणी सुरू करणार आहे, जेणेकरून अर्ध्या रात्री देखील त्यांचे प्रश्न त्या ठिकाणी सुटले पाहिजे. एवढंच आजच्या निमित्तानं तुम्हाला सर्वांना सांगतो. आणि जोपर्यंत